आणि एक महत्वाची बातमी बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांच्या कानशिरात लगावली आहे समाज कल्याण अधिकाऱ्याला बच्चू कडू यांनी मारहाण केली ई रिक्षा वाटपानंतर पहिल्याच दिवशी बंद पडल्या आणि त्यामुळे बच्चू कडू यांचा संताप अनावर आला झालेला आहे ई रिक्षा वाटपानंतर पहिल्याच दिवशी रिक्षा बंद पडल्या आणि त्यामुळे बच्चू कडू संतापले बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांच्या श्रीमुखात लगावली गाडी पलटती सर दोन तीन दिवस मग परेशान

बताना तो शाम शाम चढ़ाव पे जरा भी जो है चढ़ती है अक्रा बारह किलोमीटर चढ़ती चढ़ाव